राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला दिलासा, निवडणूक आयोगाचा मोठा निर्णय. लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यात दहापैकी आठ जागा जिंकून महाराष्ट्रात सर्वाधिक स्ट्राईक रेट दिलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला केंद्रीय निवडणूक आयोगाकडून मोठा दिलासा मिळालेला आहे. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेसला अधिकृत मान्यता म्हणून मिळालेली आहे आणि त्यामुळे कलम एकोणतीस ब नुसार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला आता देणगी स्वीकारता येणार आहे आणि त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासह शरद पवार यांना सुद्धा मोठा दिलासा मिळालेला आहे. आणि या निर्णयानंतर खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सुप्रिया सुळे यांनी सांगितलं की आज आमच्या चार वेगवेगळ्या महत्त्वाच्या सुनावण्या दिल्लीमध्ये होत्या आणि त्या पुढे म्हणाल्या की शरद पवारांचा पक्ष ज्या पद्धतीनं काढून घेतला ते पाहता जनतेनं आम्हाला आशीर्वाद दिले, त्याबद्दल जनतेचे आभार मानतो. आम्हाला तुतारी हे चिन्ह तात्पुरत्या स्वरूपात दिलेलं आहे, पण आम्हाला चेक घेण्याचा अधिकार देण्यात आला नव्हता, तसेच कर लाभसुद्धा मिळत नव्हते. आता आमची विनंती मान्य करण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi, Navi Delhi.